Best of Mumbai Goa highway, दोन्ही बाजूला झाडं फुलं आणि त्याच्यामधून आपली अशी गाडी चालली. संगमेश्वरच्या नंतर पण बस सरप्राइझिंगली 2 लेन हायवे रेडी झालेला. आणि आज सीएनजीचं काय खरं नाही, लाईनच बघा फक्त, लांबपर्यंत लाईन आहे. आणि आता आपण आलो ते खेडमधील, आपण नेहमी येतो तिकडे. प्रेरणाच काय मागवलंस?
सो आज आपण इथे ऑर्डर केलंय ते वालाचं बिरडं आणि इकडे
हां, गरमागरम भाकऱ्या आणि मी ऑर्डर केलं ते झुणका, की दावत आहे. सो या मस्तपैकी जेवण घेऊया. सो जेवण तर झालं आहे आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही जनरली खेडमध्ये असलो तर इथेच थांबतो हॉटेल स्वयंसिद्धला. आणि याचे रिझन्स खूप सिम्पल आहेत. ओके, कारण इकडे कसं आहे आपल्याला एकदम घरगुती महाराष्ट्रीयन फूड तर मिळतंच व्हेज थाळीमध्ये, किंवा आता जसं प्रेरणाने आता वालाची उसळ मागवलेली, ओके, मी झुणका किंवा मी कधी कधी पिठला मागवतो, असे आयटम पण मिळतात. आणि ब्रेकफास्टमध्ये पण सगळे महाराष्ट्रीयन आयटम आहेत तुम्हाला, स्नॅक्समध्ये थालीपीठ, पोहे वगैरे सगळं सगळं मिळतं.
खाली सगळं पोहे.
त्यामुळे घरगुती जेवण जेवल्याचा आनंद होतो. आणि कधी कधी कसं असतं प्रवासामध्ये घरगुती जेवण जेवलं ना की बरं वाटतं, कारण ड्राईव्ह पण वगैरे करायचं असतं आणि त्रास पण होत नाही, स्पेशली उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. सो तुम्ही पण व्हिजिट करू शकता आपला खेड. तुम्ही उतरला ना उतरला. हॅलो, हाय, नमस्कार.
तर तेच बघतो मी कधीपासून हे आहे.
हां, <laughs> तुमचं नाव काय?
पाडावे.
पाडावे. अच्छा, तुमचं गाव कोणतं?
गिरगावचे ना तुम्ही?
हां, खुडीतला.
मी कुडीतला आहे.
इकडेतल्या खुडीतले आता पाडावे हो आहेत. आता बघा तुम्ही, तुम्हालाच युट्यूबवरती. <laughs> खेडच्या जवळ असाल 10 मिनिटावरती.
हा. ते कन्फर्मच नाही तिकीट झाली कालची.
हां
PQWL ती फुल कोटा झाली होती ना, त्याच्यामुळे काय तिकीट कन्फर्म नाही झाली.
हां, हे बघा अजून एक. तर तुम्ही पण
कॅन्सल करून मग ह्याच्यात आलो, त्या कॅबमधून आलो.
हां कॅब बनवून आला तू?
हा, काय करणार आता?
अरे बापरे, आला. हां, आम्ही पण आता मग गाडीच काढली शेवटी आता.
आम्ही कुठून ते CST वरून आलो, आमचं घर तिकडेच आहे.
हां, कोडीपर्यंत कॅबने आता. बरं आहे बाबा, काय काय करावं लागतं. ओके, भेटू. तर तुम्ही आपला कशेडी घाट उतरलात ना किंवा आता कशेडी टनेलने आलात तर उजव्या हातालाच हे हॉटेल स्वयंसिद्ध आहे. खेडच्या जस्ट अलीकडे एक 7-8 किलोमीटर तिथे येऊ शकता. आणि त्याच्याशिवाय इथे इलेक्ट्रिक तुमचं व्हेकल असेल तर ते पण चार्ज होऊ शकतं, ते एक ॲडिशनल ॲडव्हान्टेज आहे.
हे खूप छान त्यांनी सोय केलेली आहे.
येस येस येस. तर चला या आता आपण मस्तपैकी थोडं जर आराम करूया आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया. आणि दुपारचे वाजल्यात 2:45, जेवलो आहे आणि आता चांगलंच अंगावरती आलं, निघावंसं वाटत पण नाही आहे कडाक्याच्या उन्हाचं. थोडं आता इकडे कसं माहिती शेड बांधलेली होती हॉटेल स्वयंसिद्धच्या समोर, तर तिकडेच गाडी पार्क केली आणि जरा रिलॅक्स करतोय गाडीमध्ये. May be you never know, एक झोप पण काढू, <laughs> पण बघूया. तर काय जरा संध्याकाळ पडली की प्रवासाला पण छान वाटेल आपल्याला. उन्हाचा जरा आरामच करून घेतलेला बरा, काय म्हणतात. आणि काय पोचायची पण घाई नाही आहे, कारण आई पप्पा ऑलरेडी तिकडे आहेत, त्यामुळे काय असं तिकडे जाऊन घर उघडायचं आहे, साफसफाई करायची असं पण काय टेन्शन नाही. आरामात गेलो तरी चालेल. आपल्याला मस्तपैकी गरमागरम जेवण मिळणार. आणि आज त्याच्याशिवाय आज आमच्याकडे आमची ब्राह्मणाची पूजा पण आहे. ओके, भट वाढणार आहेत. त्याच्यामध्ये कसं मस्त गोडी गोडी खीर करतात भाताची, तर ती भाताची खीर असणार आहे, डाळ भात, आणि त्याच्याशिवाय आता प्रेरणाने कोथिंबीर वडी घेतली आहे, थोडं झुणका पण आहे. ओके, तर रात्रीच्या जेवणाची मस्तपैकी सोय झालेली आहे. ओके, तर चला थांबा जरा आराम करतो, थांबा थोड्या वेळात भेटतो. सो खेडवरून निघालो हॉटेल स्वयंसिद्धवरून आणि सगळ्यात बोरिंग रस्त्यावरती ड्राईव्ह करतोय, म्हणजे अतिशय चांगल्या रस्त्यावरती. गाडी एकदम सुसाट चालली आहे शांतपणे, काही टेन्शन नाही, रिलॅक्समध्ये. एक पॉडकास्ट ऐकतोय आणि ते ऐकता ऐकता आपला प्रवास चालू आहे. ओके, आता लवकरच चिपळूण येईल की आणि चिपळूणला बघूया परशुराम मंदिराला बघा चिपळूणचं. आणि आता चिपळूणचा आपला फेमस परशुराम घाट पण लागेल आपल्याला. पुस्ते घाट ऑलरेडी मागे गेलाय आणि इथून आपल्याला वाशिष्ठी नदी दिसेल. आणि मग चिपळूणला CNG वगैरे पण भरू. आता एक अजून एक 4.5 तासाचा प्रवास बाकी आहे, पण तो होत राहील हळूहळू. आणि आता ऊन पण कडाक्याचा एकदम चांगलाच तापलो आहे, पण 2-3 तासा पण एक 2-2.5 तासामध्ये जरा संध्याकाळ पण होईल, त्यामुळे जरा थंड थंड वाटायला पण लागेल. सो बघा इकडे परशुराम घाट आता सुरू झालेला आहे आणि खाली दिसतंय ते चिपळूण शहर. ते बघा वशिष्ठी नदीचं दर्शन व्हायला लागलेलं आहे आणि चिपळूण शहराचं पण. आता घाट उतरून जाऊया आपण खाली. बघा घाटाचं काम पण पूर्ण झालेलं आहे ऑलमोस्ट सगळं बांधून. मागच्या एका व्हिडिओमध्ये तरी मी बघितलं की खाली एक गार्डन पण बनवत आहेत. बघा थोडं थोडं काम बाकी आहे, पण रस्त्याचं काम झालेलं आहे, आजूबाजूचं काम बाकी आहे. बघा एक संरक्षक भिंत वगैरे बांधणं आवश्यक आहे, फॉल आहे जरा असा, तर ते काम चालू राहील. ठीक आहे, रस्त्याचं काम तर झालेलं आहे परशुराम घाटामध्ये, महत्वाचं ते आहे. काय बघा आता दाखवतोय रत्नागिरी 143, लांजा 153. ओके, लांजा आलं की घराच्या जवळ आलं सारखं वाटायला लागेल. चिपळूण सोडलं, त्यानंतर मग सावर्डे आलं आणि तरी सुद्धा रस्ता मस्तच आहे. आता बघा संगमेश्वर 28 किलोमीटर दाखवत आहे. आता सावर्डेच्या नंतर रस्ता थोडा गडबड गडबड व्हायला लागला, स्पेशली संगमेश्वरच्या नंतर तर गडबडच आहे. आपण बाऊ नदीचा पूल घेऊन पुढचा प्रवास करणार आहोत, त्यामुळे आपण हातखंब्याला वगैरे जाणार नाही. आपण संगमेश्वरवरून नंतर बाऊ नदीचा ब्रिज घेऊन डायरेक्ट जाणार ते पालीला. ओके, सो आता बघा जसं संगमेश्वर सोडतो ना, आता पहिल्यांदा ऑलमोस्ट खेडीच्या नंतर असा रस्ता आलाय. आता सगळा रस्ता मस्तच होता, आपण थोडा पॅचच आहे फक्त, पुढे चांगला दिसतोय. बघूया आता पुढे रस्त्याचं काम कुठपर्यंत जात आहे. सो सावर्ड्यावरून निघालो तेव्हा पण रस्ता चांगलाच होता. आता फक्त ना आपण आलो ते आरवलीला आणि आरवलीला या ब्रिजचं काम पण जोरात चालू आहे, त्यामुळे रस्ता थोडा खराब आहे. आता बघूया आरवली ते संगमेश्वर रस्ता कसा आहे ते. CNG मला काही कुठे मिळत नाही आहे, CNG सगळीकडे संपलं आहे. मला वाटतं कोकणातले सगळे जे टिंगला गेले ते आता परत येत आहेत, त्याच्यामुळे सगळेजण तिकडून CNG भरत भरत येत आहेत. आता ॲक्च्युली आज माझ्याकडे स्विफ्ट आहे आणि त्याच्यामुळे मी पनवेलला भरलेला ना, पनवेलच्या जरा पुढे येऊन CNG, त्याच्यामुळे अजून पण CNG उरला आहे माझ्याकडे. इमॅजिन करू शकता स्विफ्टचे फायदे आहेत माझ्या. आणि तो AC चालू आहे, एक नाही तर दोनवर AC चालूच आहे, मध्ये मध्ये दोनवर असतो, मध्ये मध्ये एक वरती असतो. ओके, संगमेश्वरला मिळतो का आता लांजा किंवा राजापूर, 2-3 ठिकाणं आहेतच आपल्याकडे. आणि रस्ता जरा आता इकडे खराब आहे, पण हे बघा काम चालू आहे. टँकचं काम तुम्ही बघू शकता, इकडे पण बघा रस्ता जोरात काम चालू आहे. सो हा होऊन जाईल, मला असं वाटतं हा रस्ता ब्रिज सकट एक 2-3 महिन्यात रेडी होतील, गणपतीपर्यंत रेडी होईल. आणि आरवलीच्या पुढे म्हणाल ना तर संगमेश्वरच्या रस्त्याला बघा तुम्ही 2 लेन रेडी आहेत. ओके, या 2 लेनवरूनच प्रवास चालू आहे. आणि मागच्या वेळी पण मी आलेलो ना तेव्हा या 2 लेनच झालेल्या.
आणि बाकीच्या दोन लेन त्यांनी तशाच सोडून दिलेल्या आहेत. आता ते मला माहिती नाही, मला वाटतं याच्या पुढे दोनच लेन आहेत का अप्रूव्ह, की दोन लेनचाच हायवे आहे आणि बाकीच्या उरलेल्या दोन लेनचा नाहीच आहे, कामच दिसत नाही आहे, मध्ये मध्ये चालू पण नाही, पण दोन लेनवरून आपलं काम चाललं आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आणि फायनली आपण आलो आहे ते संगमेश्वरला. ओके, सो संगमेश्वरपर्यंत जो रोड होता, ओके, सो तो हा बघा सुरुवातीला 2 लेन होता, ओके, म्हणजे 4 लेनच्या जागी मध्ये मध्ये 4 लेनचं पण काम चालू आहे. आता पुढे डांबरी रस्ताच झाला आहे. जसं जशी आपण संगमेश्वर जवळ येतो, तुम्हाला माहिती आहे संगमेश्वरच्या जवळ आणि आसपासचा रस्ता तसंच काम झालंच नाही आहे. संगमेश्वरचा ब्रिज येईल तर फक्त बाव नदीच्या पाट्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. आणि आता जरा जो मेन रोड आहे ना तो वरतून जातो, बाव नदीसाठी खालून जाऊन लेफ्ट टर्न घ्यावा लागेल. आलेला आहे संगमेश्वर, संगमेश्वरचा फेमस ब्रिज, ते पुढे चौपाटी 56 किलोमीटर. आणि इथून अजून एक रस्ता आहे साखरपा, तर तिकडून काय आपण जाणार नाही. गुगल मॅपवरती सगळ्या शॉर्टेज दाखवतो, पण तो गरागरा आहे आणि तिथे वका वका होता. संगमेश्वरला थोडंफार ट्रॅफिक असतंच तिथे, कारण ब्रिज नॅरो आहे आणि सगळ्या बसेस वगैरे पण या टायमिंगला थांबलेल्या असतात. या संगमेश्वरच्या ब्रिजचं काम पण चालू आहे सध्या, ते बघा तुम्ही बघू शकता जोरात चालू आहे. हे बघा वरतून बऱ्यापैकी काम फास्ट केलं आहे. आणि हे बघा इथून एक लालपरी आलेली आहे, लालपरी मारते टर्न, तिथे मारला आहे टर्न आणि ह्याने अर्धीच गाडी पुढे टाकलेली आहे. त्याची गाडी पास झाली पाहिजे ना, आता अडकून पडू आपण. बघा ब्रिजचं बघा दोन्ही साईडने मस्त मोठा ब्रिज बनवतो, त्याचं काम झपाट्याने झालं आता. तर या क्रॉस करूया फटाफट. आणि संगमेश्वरच्या नंतर पण बा सरप्रायझिंगली 2 लेन हायवे रेडी झालेला आहे एका साईडने, आणि उजव्या हाताला अजून पण काम म्हणजे चालू आहे. बघा इकडे पण डोंगर फोडतायत, आता कुठपर्यंत आहे माहिती नाही मला, पण मध्ये मध्ये काम चालू आहे. सो बऱ्यापैकी काम चालू आहे. तर कसं होतं की मेन सिटी येते ना तिथे काम खोळंबतं, मे बी रोड जागेचे डिस्प्युट्स वगैरे असतील किंवा काही अजून रिझन्स असतील, माहिती नाही. पण बघा इथे पण आहे, तर पुढे जाऊन कळेल की पुढपर्यंत झालं आहे की नाही ते. बघा इथे पण फुल धुरळा धुरळा चालू आहे, काम चालू आहे. महत्त्वाचं म्हणजे डोंगर चांगलाच फोडला आहे मध्ये मध्ये, JCB फुल जोशमध्ये आहे. सो एक चांगली गोष्ट आहे, काम तरी चालू आहे. पुढे परत एकदा आला बघा, 2 लेन रेडी आहे, त्याच्यावरून प्रवास चालू आहे, परत स्मूथ रस्ता एकदम. आणि मध्ये मध्ये असे पण पॅच आहे जिथे बिलकुल काम नाही झालेलं आहे, त्याच्यामुळे कसं तो बघा पुढे आता एक सळ्यांचा ट्रक आहे, त्याला ओव्हरटेक करणं जमत नाही, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं आहे. आता हळूहळू एकीकडे ओव्हरटेक करेल आणि पुढे जाईल. तर तो आता छोटासा टेम्पो गेला त्याला ओव्हरटेक करून. आता बाकीच्या जागा गाड्या पण क्लिअर होतील, प्रोव्हायडेड समोरून गाडी नाही आली तर. इथे पण बघा एका इथे आहे आता परत काम झालं, परत स्मूथ रस्त्यावरती येऊ, ट्रकला ओव्हरटेक करूया. सो असे काही पॅचेस येतात मध्ये मध्ये, तर तिकडे तर पूर्ण ऑफरोडिंगच आहे. तर संगमेश्वरचा पुढचा रस्ता खराबच आहे. सो हातखंबा पालीपर्यंत रस्ता खराब आहे, म्हणजे एका ठिकाणी काम चालू आहे, एका ठिकाणी काम चालूच नाही आहे. जिथे काम चालू आहे तिथे सगळं फोडून ठेवलेलं आहे, सगळं धुरळा उडत आहे. तर आपला हा जुना डांबरी रस्ता पण आहेच मध्ये मध्ये सातपुडा.
आता एक 2 किलोमीटरवरती बावनदीचा लेफ्ट आहे, म्हणून आपण बावनदीला लेफ्ट मारतो. असं वाटतं की तिथं लँडस्लाईडच झाला आहे, रस्ताच वाहून गेलाय मध्ये. काम तर चालू आहे पण पूर्ण रस्ता गडबड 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 गडबड. सो बावनदीचा रस्ता झालाय कन्फ्युजिंग, तिकडे जोरदार काम चालू आहे. फायनली जस्ट पुढे जाऊन ना आम्ही युटर्न मारला आणि बावनदीच्या रस्त्याला लागलो. ते बघा तिकडे आपल्या डाव्या हाताला आहे ती बावन नदी. ओके, आता तुम्हाला रस्त्याला थोडीफार दिसेल पण. आणि हा रस्ता एकदम छान केला आहे हा बघा, एकदम प्रॉपर डांबरी रस्ता आहे. पूर्वी इथे जरा खराब असायचा ना प्रेरणा? ओके, आता आता चांगला झाला आहे. फक्त हा नॅरो रोड आहे आणि याच्यावरती ST पण चालते. गाडी जरा हळू चालवा की तुमचं बरंचसं अंतर वाचतं याच्यामध्ये. जवळजवळ तुम्हाला एक 17 ते 18 मिनटं तुम्हाला कमी पडतात या रूटने. 15 मिनटं तर कन्फर्म. ओके, तुम्ही डायरेक्ट पालीला बाहेर पडता आणि मेन तर जास्त ट्रॅफिक नाही, रस्ता पण बेटर आहे, त्यामुळे चालवायला पण बरं वाटतं. एक ब्रेक. आणि हा बावनदीचा रस्ता आहे ना तो पण चांगला बांधून काढलाय बघा. मला वाटतं गव्हर्नमेंटला कळलं आहे की बऱ्याचशा गाड्या आता शॉर्टकट म्हणून इकडून जातात त्या, त्याच्यामुळे रस्ता हा जरा रुंद केला. जाण्यासाठी वगैरे जाण्यासाठी चर वगैरे खोदले आहेत. आणि काय काय पॉईंट आहे तिथून काय व्ह्यू दिसतो असं बघा, काय व्हॅल्यू आहे एकदम. अजून पुढे एक पॉईंट येतो, तर आम्ही इथं थांबून फोटो काढलेला आहे. आणि फायनली अथक प्रयत्नानंतर आपण पोचलो ते लांजाला. लांजामध्ये सगळ्या बिल्डिंगच दिसतात, बिल्डिंग नंबर 1, बिल्डिंग नंबर 2, पूर्ण बिल्डिंग उभ्या राहतात तिथे. आता इथे लांजाला पण CNG pump आहे. माझा CNG तर संपला आहे, वाटत नाही आता इकडे पण CNG मिळेल म्हणून. नवीन गाडी आली असेल ना तर मे बी मिळून जाईल. तर आता आपण पेट्रोल भरून घेऊया आणि it's gonna be a decent break. Lanja शहर आला आणि लांजा शहराच्या मध्येच काम चालू आहे ब्रिजचं. नुसती ती एक क्रेन आहे, ती बऱ्याच दिवसापासून उभी बघतोय, काय काम करते की नाही माहिती नाही मला. पत्रे बित्रे मारून ठेवले आहेत आणि डायव्हर्जन करून ठेवले आहेत सगळे लांजामध्ये. हे तर इथे ब्रिज व्हायचं असेल तर बराच वेळ लागेल, काय माहिती किती वर्ष लागतील.
चालू आहेत कामं.
चालू आहेत ना, खड्डा तरी खड्डा तर खणला आहे, मशिनरी तर आली आहे का माहिती नाही.
माणसं तर दिसतात त्याच्यावर.
आणि समोर बघा मस्तपैकी लांजाचा बाजारात भरलेला आहे, फुल ऑन गर्दी. म्हणजे मोठं मार्केट आहे, राजापूरवरून सुद्धा लोक लांजाला येतात.
मुंबई मेट्रो.
<laughs> त्याचे पत्रे इकडे आणून टाकले.
इथेच मुंबई मेट्रो बनते काय?
येस, तो लांजा आलाय. ओके, आता भेटूया पेट्रोल पंपवरती जरा. आणि हा CNGचं काय खरं नाही, लाईनच बघा फक्त लांबपर्यंत लाईन आहे. तिथून पण मागे गेलेली आहे, तिकडे पण ॲटलिस्ट 8-10 गाड्या असतील. तर CNG सगळीकडे संपलं आहे, इथे अवेलेबल झाला तर लाईन झाली. बघूया आपल्याला राजापूर, तरळे इथे पण चान्स आहे, पण आता तरी सध्या मी पेट्रोल भरून घेतो. लांजावरून आता आपण पुढे निघालेलो आहोत. रस्ता आता हा मध्ये एक छोटासा पॅच आला आहे, तो खराब आहे. अदरवाईज रस्ता बघा मस्त सिमेंटचा आहे. तर आता आपण पटापट पळूया एक 2 तासामध्ये घरी पोचू. आणि सूर्यास्त पण होतोय, काळोख पण पडायला लागलेला आहे, वातावरण पण छान झालेलं आहे. म्हणजे जास्त आता उन्हाच्या झळा लागत नाही आहे. एक अर्धा तास चांगली झोप काढली आता आणि आता फ्रेश होऊन पुढचा प्रवास सुरू करतोय. लवकरच पोचायला होईल. सो या, so best of Mumbai Goa highway राजापूरच्या जवळ येतो होतो आपण. बघा, मध्येही मस्त छान अशी फुलझाडं लावली आहेत आणि गाडी मस्त पळते आहे. संध्याकाळची वेळ आहे, सांज वेळ आणि पटापट आपली गाडी आपल्या गावाकडे चाललेली आहे. एक 2 तासामध्ये पोहोचू. ओके, भारी वाटतंय असं रोडवरती चालवणं म्हणजे आनंदच म्हणा, काय म्हणता. सो स्विफ्ट पण मस्त पळते आपली. सो थोड्याच वेळात आता डायरेक्ट घरीच भेटूया आता, कारण काळोख पण पडायला लागलेला आहे. आणि मी आलं तर राजापूरला आपलं CNG भरायचं आहे, वाटत नाही, कारण सगळीकडे जरा संपलेलं आहे. चाकरमनी किंवा पर्यटक आलेले आहेत तर ते संपवतात CNG. तर आता जरा पेट्रोलवरतीच. बघा ना किती मस्त वाटतं बघा, दोन्ही बाजूला झाडं फुलं आणि त्याच्यामधून आपली अशी गाडी चालली आहे. भारी ना. <laughs> भेटूया आता डायरेक्ट घरी. आणि फायनली होम स्वीट होम. हा चेहऱ्यावरती बघू शकता तुम्ही इथे एक्झॉस्ट झालं तर <laughs> मला असं वाटतं मुंबईवरून कोकणामध्ये, स्पेशली तळ कोकणामध्ये येणं म्हणजे ना एक परीक्षाच आहे. तर ती परीक्षा म्हणजे जे तळ कोकणातले लोक आहेत ना त्यांना वाईट फ्रिक्वेंटली द्यावी लागते आणि मला तर खूपच वेळ द्यावी लागते. ओके, कारण माझं गाव पण यायचं आहे आणि त्याच्याशिवाय माझं ते काम पण चालतं. सो आता फायनली पोचलो आहे आणि मागे तुम्हाला सदाफुलीची झाडं दिसू शकतात. मस्त सदाफुली फुलली आहे. अजून सुद्धा बाकीची पण झाडं मस्त झाली आहेत. ओके, पण ते सगळे मी तुम्हाला उद्या दाखवेन. आता या डोळ्यावरती झोप, तर आता पटापट झोपायचं आहे. आणि तुम्ही जर गावाला आला असाल तर तुम्ही मुंबई गोवाने आला, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता आणि जो पॅच आहे, ओके, संगमेश्वरच्या नंतर, ओके, जो पॅच सुरू होतो, मला असं वाटतं कुठेतरी तो सावर्डेपर्यंत तो असतो आणि संगमेश्वरच्या पुढचा जो पॅच आहे, ओके, ज्याच्यामध्ये आता काम चालू आहे आणि गडगड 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 तिथे पण प्रचंड चालू आहे. म्हणजे दोन पॅचमध्ये गडबड आहे. एक तर तो आहे तो आपला पेण टू नागोठणे आणि दुसरा आहे तो हा संगमेश्वरच्या पुढचा पॅच. तिथे पण दोन्ही ठिकाणी गडबड आहे आणि दोन्ही ठिकाणची कामं व्हायला ॲटलिस्ट 2 वर्ष तरी लागतीलच लागतील मिनिमम. ओके, मॅक्झिमम आजकाल बोलायचंच नाही. सो तुम्हाला सगळ्याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.